मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज 15 ऑगस्ट, आज आपला स्वातंत्र्य दिन आहे. या स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना सर्वप्रथम शुभेच्छा. दुसरी गोष्ट मित्रांनो, मध्य रेल्वे यांच्याद्वारे अप्रेंटिस पदावर भरती प्रक्रिया आयोजित केली असून जर तुम्ही 10वी पास होऊन ITI केलेला असेल, कोणत्याही फील्डमधला असला तरीही चालेल, परंतु जर तुम्ही ITI complete केलेला असेल व तुम्ही 18 ते 30 या वयोगटातील असाल तर 2400पेक्षा जास्त जागेवर भरती प्रक्रिया म्हणजेच अप्रेंटिसची भरती प्रक्रिया आयोजित केली जात असून आजपासून म्हणजेच 15 ऑगस्टपासून 28 ऑगस्टपर्यंत तुम्हाला या पदासाठी फॉर्म भरता येणार आहेत. मित्रांनो, जर तुम्ही यासाठी पात्र असाल तर लवकरात लवकर फॉर्म भरावा. नोकरीचं स्थान हे ऑल महाराष्ट्रात कोणत्याही ठिकाणावर असू शकतं. अप्रेंटिस पदासाठी तुम्हाला 7,000 रुपये हा स्टायपंड मिळेल, परंतु स्टायपंड तुम्हाला कमी वाटू शकतो कारण 7,000 रुपये आहेत. परंतु तुमच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट ही आहे की इंडियन रेल्वेसारख्या मोठ्या इन्स्टिट्यूशनसोबत किंवा मोठ्या संस्थेसोबत तुम्हाला काम करण्याची संधी मिळते व या संधीचं तुम्ही सोनं जर केलं तर होऊ शकतं तुम्ही तिथं परमनंटही होऊ शकतात किंवा तशा पद्धतीच्या वॅकन्सी निघाल्या तर याची इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळू शकते. म्हणून मित्रांनो, तुम्ही या अप्रेंटिस पदाच्या भरती प्रक्रियेमध्ये जरूर सहभागी व्हावं. त्यांच्या ऑथराईज वेबसाईटवर जाऊन तुम्ही सगळ्या गोष्टी चेक करून तुम्ही पात्र असाल तर लवकरात लवकर फॉर्म भरावा, जेणेकरून तुम्हाला अप्रेंटिस पदाची सुवर्णसंधी मिळेल. तसेच मित्रांनो, आपल्या गव्हर्नमेंट जॉब शुअर या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून मी तुमच्यासाठी जे नवीन नवीन व्हिडिओ आणतो, प्रत्येक जागेची मी बहुतांशी व्हिडिओ टाकण्याचा प्रयत्न करतो, ती इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. आपल्या मित्रापर्यंत, आपल्या परिवारातल्या गरजू व्यक्तीपर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून ते माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करतील व बेल आयकन दाबतील, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशनही तुमच्यासोबत शेअर होत राहील. मित्रांनो, हे व्हिडिओ पाहत राहा, जेणेकरून ज्यांना रोजगाराची आवश्यकता आहे अशा लोकांना रोजगाराची माहिती मिळेल. धन्यवाद.